फलटण डॉक्टर तरुणी प्रकरणी जर पाहिलं तर रोज नवनवीन ट्विस्ट पाहायला मिळत आहेत. खरं तर या प्रकरणामध्ये डॉक्टर्स असोसिएशनचे जे अध्यक्ष आहेत, MAHARASHTRA डॉक्टर्स कॉर्डिनेशन कमिटीचे जे अध्यक्ष आहेत सुदर्शन घेरडे सर आपल्यासोबत आहेत. त्यांच्या नेमक्या काय मागण्या आहेत, या बाबतीमध्ये त्यांचं मत काय हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. सर, खरं तर पाहिलं की फलटणमधली डॉक्टर तरुणीची जी मृत्यू झालेला आहे त्या बाबतीमध्ये अनेक संभ्रम सध्या निर्माण झाल्याचं पाहायला मिळतं.
पहिली गोष्ट आहे की आम्ही डॉक्टर संपदा मुंडे यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली देतो, कारण एक गरीब कुटुंबातली मुलगी जिनं 16 वर्ष संघर्ष केला, जिच्या घरामध्ये फक्त 3 एकर जमीन आहे आणि तिचे आई वडील दोघंही ऊसतोडीला जातात, अशा कठीण परिस्थितीतून संपदा मुंडे ह्या MBBS पदवीधारक होत्या आणि त्या तिथं RMO आणि CMO दोन्हीचं काम त्या बघत होत्या. रात्री अपरात्री सुद्धा त्यांना बोलवण्यात आलं होतं. आणि दुसरी गोष्ट, दिवाळीच्या सणांमध्ये सुद्धा लक्ष्मीपूजन हा महत्वाचा दिवस अख्ख्या MAHARASHTRA त्या सण आणि दिवाळीमध्ये होता. त्यावेळेस संपदा, आमची संपदा तिथं तुम्हाला सेवा देण्यामध्ये मग्न होती. आणि ज्या दिवशी भाऊबीज होतं त्या दिवशी तिनं हा निर्णय घेतला की माझं कुणीच ऐकून घेतलं जात नाही आहे, मुख्यमंत्री येत आहेत आणि त्यांना क्लीन चिट देत आहेत. अशा सेन्सिटिव्ह मुद्द्यावरती आमच्या रुपालीताई चाकणकर तिथं जाऊन पत्रकार परिषद घेत आहेत. यांना कशाची एवढी घाई गडबड झाली आहे की तुम्ही ऑलरेडी कुठलाही तुमच्याकडे व्यवस्थित पुरावे नसताना तुम्ही तिथं जाताय, पोलिसांना घेऊन जाताय, SP साहेबांना शेजारी बसवताय आणि तुम्ही मात्र तिथं चमकोगिरी करायला जाता का? म्हणजे प्रत्येक ठिकाणी तुमची चमकोगिरी चालणार नाही. तर रुपालीताई, आम्ही तुमचे वैयक्तिक विरोधक बिलकुल नाही, राजकीय विरोधक बिलकुल नाही. आम्ही डॉक्टर म्हणून तुम्हाला प्रश्न विचारतोय की तुम्ही जिथं जाऊन तिथं तुमच्या महिलेवरती, त्या संपदा मुंडेंवरती, गरीब घराण्यातली मुलगी, तिच्यावरती तुम्ही चारित्र्यहनन करताय आणि त्या केसला तुम्ही कुठेतरी डायव्हर्ट करायचा प्रयत्न करताय. अहो, इथं तुम्ही काय एका माणसाचा जीव गेलाय आणि तुम्ही इथं महायुती आणि महाविकास आघाडी करायला तुम्ही तिथं जाऊ नका. महायुतीचे पोलिसांचे प्रतिनिधी किंवा तुम्ही कुठेतरी त्या खासदारांचे प्रतिनिधी म्हणून तिथं जाताय का, पोलिसांचे प्रतिनिधी म्हणून जाताय का, का आरोपींचे प्रतिनिधी म्हणून जाताय? म्हणजे हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारला पाहिजे. कारण तुम्ही महिला म्हणून महिलाच्या पाठीमागं न उभा राहता महिला आयोगाचं नेमकं कारण, नेमकं काम काय आहे? न्याय द्यायचं काम आहे का तुम्ही कोर्ट आहात? तिथं गृहमंत्री पण जातात आणि ते क्लीन चिट देतात, म्हणजे तुम्ही काय इथं न्यायदेवता झाला का? तुम्ही काय कोर्ट आहे का तिथले की तुम्ही तिथं जाता आणि त्यांना क्लीन चिट देऊन येता? म्हणजे हा सगळा जो काही गलथानपणा आहे तो तुम्ही सुधारावा. आणि तुमचं नेमकं काम काय आहे तर महिलांचं सबलीकरण आहे, सक्षमीकरण आहे आणि तुम्ही त्यांना न्याय हक्क देण्यासाठी तुम्ही त्यांच्यावरती प्रेशराईज करा. पोलीस यंत्रणा इथे उद्ध्वस्त झालेली आहे, आमची आरोग्य यंत्रणा सगळी बिघडवून टाकलेली आहे, पोलिसांचा त्याच्यामध्ये सहभाग येतोय, दाब दबाव, प्रेशर, हॅरॅसमेंट हे सगळं होत असताना तुम्ही मात्र तिथं जाऊन तिथं डायरेक्ट चारित्र्यहनन करताय. तुम्ही हगवणे प्रकरणामध्ये पण तेच केलं, कोंढवा प्रकरणामध्ये पण तेच केलं. म्हणजे तुम्ही आरोपींचे प्रतिनिधी म्हणून तिथं जाताय का? म्हणजे हा नेमका आम्हाला प्रश्न आहे आणि म्हणून आम्ही डॉक्टर्स तुमच्यावरती या घटनेचा निषेध व्यक्त करतोय आणि आमच्या संपदाला तुम्ही न्याय द्याल ही अपेक्षा मी व्यक्त करतोय. तुम्ही SITची चौकशी लावा, तुम्ही पोलीस यंत्रणा सगळी व्यवस्थित करा. संपदा कधी त्या हॉटेलमध्ये गेली तिथंपासून तर 24 तासाचं जे फुटेज आहे ते आलं पाहिजे. तुम्ही ती हँगिंग होती असं सांगताय, कुणी बघितलं हँगिंग होते म्हणून? तिथं कुठलाही एखादा फोटोग्राफी व्हिडिओग्राफी कुठे नाही, ती पोलीस चौकशीमध्ये येईल जर केली असेल तर. तुम्ही केलीच नसेल तर ह्याच्यामध्ये घातपात आहे. मग आम्हाला मग ती आत्महत्या वाटत नाही तर ती हत्या वाटते. तिथं प्रेस नोट लिहिली जाते आणि ती हातावर लिहिली जाते. एवढी ती मुलगी कणखर, एवढं ती चौकशी आयोगाला म्हणजे तिथं जी चौकशी लागली होती त्याचा अहवाल देण्यासाठी 4 पानाचं ते हे करते, RTI टाकते की त्या अहवालाचं काय झालं, मी जी चौकशी अहवाल तुम्हाला दिलाय, माझ्यावर चौकशी लावली होती, मी माझं स्पष्टीकरण दिलं आणि त्याची चौकशी काय झाली हे 2 महिन्यानंतर विचारते, 2 महिन्यापासून विचारते, RTI टाकते, राईट टू इन्फॉर्मेशन टाकते, तरी सुद्धा तुम्ही तिला माहिती देत नाही. आणि तिला हे राजकारणी लोक, ठगी लोक, तिथले राजकर्ते, कारखान्याची माणसे सगळी त्याच्यावरती प्रेशर आणत असताना तो नेमका कारखाना कोणाचा होता त्याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. जर मुख्यमंत्री तिथे जाऊन तिथल्या खासदाराला जर क्लीन चिट देत असतील, माजी खासदाराला, तर मग आम्हाला सुद्धा अधिकार आहे त्या खासदाराची तुम्ही चौकशी लावली पाहिजे, नेमकं त्यांचं काय संबंध आहे आणि तुम्ही रडले का आणि तुमचे ते 2 आरोपी लगेच कसे काय आले? म्हणजे मुख्यमंत्र्यांची सभा दुसऱ्या दिवशी आहे आणि आदल्या दिवशी ते दोघं जण हजर होत आहेत. बदने पोलिसांना त्यांचा फोन देत नाही आणि त्या फोनमध्ये नेमकं काय दडले? संपदा 7 वाजता मरण पावली तर 10-11 वाजेपर्यंत तिचं व्हॉट्सअप कसं काय चालू होतं? लास्ट सीन 11 वाजून 13 मिनिटापर्यंत आहे. ह्या सगळ्या गोष्टींची व्हिडिओग्राफी झाली आहे का? तिला वरनं पंख्याला लटकलेली असेल तर तिचं ते खाली आलेलं मृतदेह तुम्ही काढताना व्हिडिओग्राफी केलेली आहे का? तिच्या हातावरची जी सुसाईड नोट आहे तो तिचा भाऊ सांगतोय, प्रमोद मुंडे सांगतायत, डॉक्टर प्रमोद मुंडे सांगतायत की त्यांच्या हातावर लिहिलंय काहीतरी. मग अशी कणखर मुलगी जी 4 पानाचं पेजेस लिहून तुम्हाला RTI मधून प्रश्न विचारते, तुमच्या DYSP कडे तक्रार करते की मला इथं व्यवस्थित वागणूक दिली जात नाही, मला हॅरॅसमेंट होते, ती परत एक चौकशीचे मागणी म्हणून 4 पानाचं पेजेस लिहून देते, ती सुसाईड नोट लिहू शकत नाही का? सुसाईड नोट तिने लिहिलेली आहे. आणि माझा एक डॉक्टर म्हणून किंवा माणसाचा मानसिक अभ्यास म्हणून ती मुलगी एवढी कणखर असताना MDची कागदपत्र, MD होण्यासाठी तिची धडपड चालू होती, तिनं तिला कास्ट सर्टिफिकेट ह्या बाकीच्या गोष्टी सगळ्या मागवलेल्या असताना अचानकपणे ती मुलगी असा निर्णय घेऊ शकत नाही, कारण ती कष्टातून उभा राहिली होती, तिला आपल्या ह्याची परिस्थितीची जाणीव होती आणि आपल्या घरामध्ये एक एक दोन दोन नव्हे तर 3 डॉक्टर आहेत, असं असताना असं ती करू शकत नाही. आणि केलं जरी असेल किंवा तिला हत्या केली असेल किंवा आत्महत्या केली असेल तर तिने सुसाईड नोट 100% लिहिली असणार आहे असं मला वाटतंय.
सर, या प्रकरणामध्ये जसं सांगितलं तुम्ही की या बाबतीमध्ये तिने जी चौकशीसाठी म्हणजे पत्र लिहिलेलं होतं 4 पानी, त्या बाबतीमध्ये तपास कुठपर्यंत आला यासाठी माहितीच्या अधिकाराखाली तिने माहिती सुद्धा मागवलेली होती. परंतु आता ज्या पद्धतीने महिला आयोगाने पत्रकार परिषद घेतली, तपास कशा पद्धतीने सुरू आहे हे सांगितलं, त्यामुळे कुठेतरी तपासामध्ये विघ्न निर्माण होईल असं वाटतं.
नाही, या आयोग काय करते, महिला आयोग, हे महिला आयोग नाहीच आहे. हे मला वाटतं आरोपींचा आयोग आहे का पोलिसांचा आयोग आहे का राजकारण्यांचा आयोग आहे ते मला काय माहित नाही. पण आयोगाचं नेमकं काम काय असलं पाहिजे की बाबा तुम्ही ती चौकशी नीट आणि व्यवस्थित करावी, त्याच्यामध्ये कुठलेही तुम्ही पार्सलिटी करू नये. ती त्या कुठल्या जातीची आहे, धर्माची आहे, ती डॉक्टर आहे आणि माणूस आहे. पहिली गोष्ट तर ती माणूस आहे आणि तिचा जे काही तपास आहे तो सशक्तपणे करावा आणि महिलांचं संरक्षण करावं. तुम्ही प्रत्येक वेळेस जाता आणि त्याला डायव्हर्ट करायचा प्रयत्न करता. म्हणजे एखादी गोष्ट चालू आहे, अजून 2-3 दिवस झाले नाहीत तोपर्यंत तुम्ही तिथं जाता आणि तिथं जाऊन तुम्ही सांगता की ती चारित्र्य हनन होतं, चारित्र्य हनन केलं जातं, चिखलफेक केली जाते आणि तुम्ही सांगता की तिचं तिच्याबरोबर चॅटिंग आहे, हिच्याबरोबर चॅटिंग. अरे बदनेने अजून मोबाईलच दिलं नाही, तुम्हाला कुठनं कळालं तिचं चॅटिंग? म्हणजे मला तो प्रश्नचिन्ह आहे की तुम्ही अजून पूर्ण माहिती समोर न येता तुम्ही जबाबदार व्यक्ती आहात. आयोगाचे अध्यक्ष म्हणजे तुम्हाला राज्यमंत्रीपदाचा दर्जा आहे, मग तुम्हाला नुसतं पोलीस घेऊन रील्स काढायला ठेवलंय का? का तुम्ही नेमकं महिलांच्या बाजूने का पुरुषांच्या बाजूने ते मात्र आपल्याला कळायला पाहिजे. आणि ज्यावेळेस तुम्ही चरित्रहनन एखाद्या महिलेचं करत असतात त्यावेळेस तुमची 4 बोटं तुमच्याकडे असतात. मग लोक ज्यावेळेस तुम्हाला प्रश्न विचारतील त्यावेळेस तुमची धावपळ थोडी होईल, एवढं मी तुम्हाला सल्ला देतो.
तर या बाबतीमध्ये कशा पद्धतीने चौकशी होणं गरजेचं आहे असं वाटतं?
मला असं वाटतं की याच्यावरती बऱ्याच जणांनी, प्रमोद मुंडेंनी सुद्धा याच्यावरती SIT ची मागणी व्हावी म्हणून अर्ज केलेला आहे. दुसरी गोष्ट, जे कोणी बदने बनकर असतील ह्याच्या पलीकडे जाऊन अजून कोणी ह्याच्यात मास्टर माइंड आहे का? म्हणजे वजीर अभी बाकी है, म्हणजे ज्या म्हणतो ना ट्रेलर आहे फक्त, पिक्चर अभी बाकी है. म्हणजे याच्यामध्ये अजून बरेचसे आरोपी येणार आहेत, बरेचसे मुकादम पण बोलतायत, बरेचसे काय काय लोक येत आहेत. आम्हाला त्याच्याशी देणं घेणं नाही, फक्त SIT लावा, त्याची सशक्तपणे चांगली चौकशी करा आणि आरोपीला चांगली शिक्षा द्या. त्यांनी तर बदने आणि बनकरला तर फाशी द्या म्हणून सांगितलंय प्रमोद मुंडे यांनी. आणि अशा अनेक म्हणजे गोष्टी आहेत ज्या व्हिडिओग्राफी झाली का, किंवा ज्यावेळेस ते येत होते लोक त्यावेळेस त्यांना लोकेशन विचारलं जात होतं, म्हणजे नेमकं तुम्ही तो पुरावा नष्ट करण्यासाठी तुम्ही चौकशी करत होता का, तुमचं लोकेशन का घेत होता, तुम्ही कुठं आला इथपर्यंत सांगायचं. ती मृत्यू पावले 7 वाजता कळवलं जातंय, 10-11 वाजता, आणि सांगितलं जातं की 7 वाजता मृत्यू झाला, पण खरं तर मृत्यू दुपारीच झालेला आहे असं त्यांचे नातेवाईक आपल्याला सांगतायत. याची चौकशी व्हावी, कुणी ह्याच्यामध्ये उगाचच येऊन चमकोगिरी करायचा प्रयत्न करू नये. मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यासारखं राहावं, गृहमंत्र्यांना गृहमंत्र्यासारखं राहावं, आयोगानं आयोगासारखं राहावं, पोलिसांनी पोलिसारखं राहावं, वैद्यकीय सेवेतल्या लोकांनी वैद्यकीय सेवेचं काम करावं, जसं PM report आहे तसाच द्यावा, याच्यामध्ये गलथानपणा करू नये, नाहीतर तुम्ही SIT मध्ये सगळे सापडले जाणार, हा माझा विश्वास आहे.
सर, या प्रकरणामध्ये पाहिलं की डॉक्टर तरुणीवर PM report देण्यासाठी दबाव सुद्धा होता, अनेकदा दबाव सुद्धा टाकण्यात आला असा सुद्धा एकंदरीत आरोप केला जातोय. खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये आपण बघतो की ज्यावेळेस शासकीय नोकऱ्यांमध्ये महिला असतात तेव्हा अत्याचारांचं प्रमाण, त्यांच्यावरती दबाव टाकण्याचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळतं. या बाबतीमध्ये काही कायदा व्हावा?
नाही, कायदा डॉक्टरांच्या ह्याच्या संरक्षणाचा कायदा ऑलरेडी आहे, पण मारतं कोण डॉक्टरांना किंवा डॉक्टरांना हल्ले कोण करतात, डॉक्टरांवरती हॅरेसमेंट कोण करतं, तर हे राजकीय टगे लोक. म्हणजे मग जिल्हा परिषदेचा सदस्यापासून पंचायत समिती सभापती असेल, सरपंच असेल, त्यांचे आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, ही लोक यांच्यावरती प्रेशराईज करतात. पण प्रेशराईज करत असताना ती जे डॉक्टर आहेत तो काय तुमचा सालगडी नाही, तर तो कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती तुम्ही लावलेला आहे. याचा अर्थ तुमच्या अंडर आहे, तो शासकीय सेवेत आहे, म्हणून तुम्ही त्याला बिनकामाचा त्रास, हॅरेसमेंट देण्याचा प्रयत्न करताय. ह्याला रोखण्यासाठी वेगळा जसा आता ह्याचा आयोग आहे, महिलांचा आयोग, तसा पण इकडं आमचा डॉक्टरांचा एखादा आयोग ऑलरेडी आहे. पण डॉक्टर लोक कमी बोलतात, याच्यामध्ये भानगडीत पडत नाहीत. बघा तुम्ही की सिलेक्टिव्ह राजकारणी याच्यावरती बोलतायत. म्हणजे ती जर मुलगी वेगळ्या समाजाची असती, हाय प्रोफाईल केस असती, ही गरीब आहे, म्हणजे हिची जात गरीब आहे, म्हणून तिच्यावरती अशा पद्धतीने चारित्र्य हनन तुम्ही जाऊन करता. हगवणे प्रमाण हाय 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 प्रोफाईल असताना सुद्धा तुम्ही जाऊन तिथं हनन करता, चारित्र्य हनन करता. आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे. डॉक्टरांसाठी जे अनेक कायदे, संरक्षणाचे कायदे, त्यात महिलांचे स्पेसिफिक कायदे करण्यात यावे. आणि देवाभाऊ सगळ्यांना म्हणतात माझी बहीण, माझी बहीण, लाडकी बहीण म्हणून तुम्ही या सरकारमध्ये आलाय, या बहिणींचं तुम्ही जरा बघावं अशी नम्र विनंती आम्ही तुम्हाला करतो. कारण तुम्ही तसे संवेदनशील आहात असं आम्हाला वाटतंय अजून पण. तर तुम्ही तुमचं काम करावं, तुम्ही उगाचच जाऊन स्टेजवरनं जाऊन कुणालाही क्लीन चिट देऊ नका, कारण ते ऑलरेडी सातारा पूर्ण पोलीस आणि तिथली राजकीय यंत्रणा पूर्ण बिघडलेली आहे आणि याचा तपास मात्र तुम्ही आता जातीनं लक्ष घालून तुम्ही करावं एवढीच नम्र विनंती आहे.
तर ज्यांच्यावरती आरोप होत आहेत, माजी खासदारावरती या प्रकरणामध्ये आरोप होत आहेत, त्यांना मुख्यमंत्र्यांनी क्लीन चिट दिलेली आहे. या प्रकरणामध्ये त्यांना सुद्धा चौकशीच्या फेऱ्यात घेणं गरजेचं आहे असं वाटतं.
100%, कारण गृहमंत्री काही नाही देवता नाहीत, आयोग काही नाही देवता नाही. आयोगानं मी मगाशपासून तेच सांगतोय की मुख्यमंत्री महोदय, तुम्ही मुख्यमंत्री आहात एका बाजूला आणि एका बाजूला तुम्ही गृहमंत्री आहात, तर गृहमंत्री पदामध्ये पोलिसांनी नेमकं काय काय कांड करून ठेवलंय तो नीट बघावा. आणि ते कांड कुणाच्या सांगण्यावरनं करण्यात आला, तर ह्या निंबाळकरांवरनं, निंबाळकरांच्या कार्यकर्त्यांकडनं, निंबाळकरांच्या PA कडनं, म्हणजे रणजित सिंग निंबाळकर यांच्या मार्फत केलाय असा आरोप सगळेजण, सगळा MAHARASHTRA करतोय आणि त्याच्यामध्ये त्यांना घेतलं पाहिजे असं आमचं मत आहे.
हे होते सुदर्शन घेरडे. जर पाहिलं तर फलटण डॉक्टर तरुणी मृत्यू प्रकरणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जर आपण पाहिलं तर यामध्ये टीका टिप्पणी होताना पाहायला मिळते. या प्रकरणामध्ये SIT नेमावी अशी मागणी सुद्धा त्यांनी केलेली आहे. त्याचबरोबर महिला आयोगाच्या अध्यक्षा रूपाली चाकणकर यांनी आयोगाचं काम करावं, त्यांनी महिलांचं चारित्र्यहनन करू नये असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट निलेश लोहारसह राजरत्न जोंधे, टॉप न्यूज मराठी, पुणे.
आता जोकासू STP या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू STP तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.